चल.
बोला.
जरा कलिंगडचं सरबत बनव ना.
बनवते. एक चमच मी सब्जा घेते एका वाटीमध्ये. त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालायचं आहे आणि हा सब्जा असा चमचने मिक्स करून आपण हा 5-1 मिनटं भिजून घ्यायचं आहे. कडिंगल घेतलेलं आहे, ते आपण दोन भाग करून घ्यायचे, जसं मध्ये कापायचा आहे तो तसं आपण तो कापून घेऊया. छान असा कडिंगल आहे बघा, तुम्ही पाहू शकता. तर हे कलिंगडचे आपण असं हे छोटे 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 चमचने ट्यूब काढून घ्यायच्या त्या बघा. तर एका वाटीमध्ये हे मी काढून घेते या प्रकारे असं ते काढून घेऊया आपण तुकडे थोडे थोडे. असं जे सरबत आपण बनवतो ना त्याच्यामध्ये ते खायला असं छान लागतात, म्हणून मी एक थोडंसं असं काढून घेते. एक बाऊल घेतलेला आहे मी, किसणी घेतलेली आहे. तर जे मोठ्या साईडचं जे असतं किसायचं ते त्याने आपण थोडंसं कडिंगल किसून घ्यायचं आहे. तर असं आपण हे किसून घेऊया. अगदी थोडासा 1-2 तुकडे मी किसून घेतले आहे. त्याच्यामध्ये बघा ह्या बिया असतात त्या आपण ह्या काढून घ्यायच्या असं चम्मचने, म्हणजे तोंडामध्ये त्या येणार नाही, म्हणून ह्या बिया आपण काढून घ्यायच्या ह्या प्रकारे. हे किसून घेतलं होतं कडिंगल, त्याच्यामधले बघा ह्या सगळ्या बिया मी काढलेल्या आहेत. आता हे आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. तर यात मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं कडिंगल 1 कप घेतलेलं आहे. एक 5 ते 6 पानं मी पुदिन्याची घेतलेली आहेत, ती घालायची आहेत आपण. 1 चमच साखर घालत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळं आपण मिक्सरला छान असं याचा ज्यूस करून घेऊया. मिक्सरला मी छान ज्यूस करून घेतलेलं आहे कडिंगलचं. तर जे कडिंगल आपण किसून ठेवलं होतं त्याच्यामध्ये आपण हे सगळं ज्यूस घालून घ्यायचं आहे. काचेचा एक ग्लास घेतलेला आहे मी, ह्याच्यामध्ये आपण 1 चमच भरून सब्जा जो भिजत ठेवला होता तो घालायचा आहे. 3 ते 4 खडे मी बर्फाचे घालत आहे त्याच्यामध्ये. कडिंगलचे जे क्यूब आपण करून ठेवलं ते घालूया याच्यामध्ये. आणि आपण आता कडिंगलची जी मिक्सरला सरबत करून घेतली होती ती घालायची आहे ग्लासामध्ये. छान अशी कडिंगलची सरबत तुम्ही पाहू शकता तयार झालेली आहे.
चमचने आपण मिक्स करून घ्यायचे या प्रकारे. वरून गार्निशसाठी पुदिन्याची पानं ठेवूया. तर छान आपलं ज्यूस तयार झाले, तुम्ही पाहू शकता किती झटपट आणि पटकन होतो हा. अहो घ्या कडिंगलचं सरबत, बघा कसं झाले पिऊन, छान आहे.
Thank you very much.
बघा माझ्या मिस्टरांना आवडलेलं आहे, त्यांनी सांगितलं तसं मी सरबत बनवलेलं आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर देखील करा. तर छान आपली कडिंगलची सरबत तयार झालेली आहे पिण्यासाठी, एकदम झटपट आणि छान होते खाणपिण्यासाठी. तर तुम्ही नक्की घरी बनवून बघा ह्या प्रकारे आणि प्या. आणि कसे झाले तुमचे कडिंगलचे ज्यूस ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी कसं बनवले ते देखील मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.